आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडितांच्या न्यायासाठी Sattashahi.
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी.
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला.
आजच सबस्क्राईब करा.
महाड सत्याग्रह दिन मोठ्या उत्साहात साजरा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी रायगड जिल्ह्यातील महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह करून सर्व अस्पृश्यांना आपले हक्क व्हावे याकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सत्याग्रह केला होता. या आठवणीत सर्व समाज बांधवांना असाव्या आणि स्मरणात राहाव्यात याकरिता आज महाड चवदार तळे सत्याग्रह दिन म्हणून वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा पुसद येथे सर्व समाज बांधव एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांना मानवंदना दिली आणि महाड सत्याग्रह दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विठ्ठल खडसे, राजेंद्र नाईक, सिद्धांत कोल्हे, लक्ष्मण कांबळे, अशोक भालेराव, प्राध्यापक अंबादास वानखेडे, दिनेश खांडेकर, विक्की कांबळे, नितेश खंदारे, दिनेश सावळे, बाबाराव ढोले, विशाल पडघणे, भास्कर बनसोड, उमेश खंडापुरे इत्यादी समाज बांधव उपस्थित होते.